हस्ते आपण उद्घाटन केलं ते टोपले साहेब, सर्वच मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष संदीपजी साठे, या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत, त्यांची नावं घेता येतील. ते शेंडे साहेब, चौधरी साहेब, एन डी गावित साहेब, भोये साहेब, सर्वच मान्यवर, बागुल साहेब आमचे टीके बागुल, चौरे साहेब, सर्वच आयोजन समिती, उपस्थित भावांनो आणि बहिणींनो, अनेक दिवसांपासून हे संमेलन होण्याची आवश्यकता होती, परंतु अनेक मधल्या काळातल्या अडचणी आणि त्यामुळे गेल्या वर्षी आपण वणीच्या इथे पहिलं संमेलन घेतलं आणि आता आपण हे दुसरं महासंमेलन पार पडत आहोत. कुठल्याही संघटनेची शक्ती मोजायची असेल तर ती या अशा संमेलनाच्या माध्यमातून मोजायची असते आणि आपला आवाका किती आहे, आपलं संघटन किती आहे हे त्या ठिकाणी बघण्याचं आणि आपण कुठेपर्यंत आहोत हे बघण्याचं हे माध्यम आहे. समाजातल्या विविध क्षेत्रांमध्ये काम करणारे अनेक मान्यवर या निमित्ताने भेटायला आणि बघायला मिळतात. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, व्यावसायिक, शेती, कामगार अशा अनेक क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या समाजातली मंडळी त्या ठिकाणी काम करत असते आणि एकंदरच या सर्व क्षेत्रातल्या व्यक्तींच्या कामांचा आलेख आणि उल्लेख या दोन्ही गोष्टी त्या निमित्तानं करता येतात. या महासंमेलनाच्या माध्यमातून एक चांगली थीम या ठिकाणी आपल्यासमोर आली की आपण कुठे आहोत, आपल्याला का कशाला समोर जायचं आहे आणि आपल्या समाजासमोरचे प्रश्न, अडीअडचणी या सर्व गोष्टींचा उहापोह करण्यासाठी हे संमेलन आपण आज या ठिकाणी घेत आहोत. आधीच्या मान्यवरांनी अनेक विचार व्यक्त केले, आपला समाज कुठे आहे, आपण कुठे चाललो आहोत, काय करायला पाहिजे. परंतु आजच्या या कठीण काळामध्ये महागाईला समोर जात असताना आपल्या कुटुंबाचं, आपल्या समाजातील सर्वसामान्य लोकांचं पालनपोषण करताना आपण जे आपलं अर्थकारण आहे ते सुधारलं पाहिजे, दुरुस्त केले पाहिजे, नवीन मार्ग शोधले पाहिजेत, असं या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं. अनेक क्षेत्रामध्ये आपण काम करतो, परंतु आपल्यामधून सुद्धा चांगले उद्योजक घडावेत, नवीन व्यवसाय सुरू आपण करावेत. नोकरी हा एक सरधोपटपणे स्वीकारण्याचा मार्ग जरी असला, परंतु त्याला थोडंसं बाजूला जाऊन ज्याची डिमांड आहे, ज्याला जास्त मागणी आहे अशा वस्तूंचा पुरवठा करण्याचा व्यवसाय करणं हे सुद्धा आजच्या काळामध्ये त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा असा व्यवसाय आहे. आणि असे ज्याला आपण सोशल सर्व्हिस म्हणतो, अशा सेवा व्यवसायांच्या माध्यमातून आपण आपल्या येणाऱ्या पिढीला जर नवीन दिशा देऊ शकलो तर खऱ्या अर्थानं आपला समाज सक्षम, आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं त्या ठिकाणी होईल असं माझं मत आहे. कारण दैनंदिन जीवन जगताना या जगामध्ये, देशामध्ये आर्थिक बाजू भक्कम असणं हे प्रत्येक समाजाच्या बळकटीचं एक प्रमुख कारण आहे. आणि त्यामुळं शेती आपला पारंपरिक व्यवसाय आहे. नोकरीनिमित्तानं अनेक आपले लोक वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, आपलं काम करतात, परंतु काही ठराविक नोकऱ्यांचे हुद्दे सोडले, जे टॉप लेवलच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या सोडल्या तर आपण बरेच मंडळी आपण त्या ठिकाणी क्लास वन, क्लास टू या या काम करत असतो. आणि मला वाटतं की त्यातून जी आर्थिक गरज आहे, समाजाची आहे, समाज संघटनेची आहे किंवा एकंदर आपल्या सभोवताली जे लोक असतात त्यांना मदत करण्याचा जो आपला उद्देश असतो तो त्यातनं पूर्ण करण्याचा त्या ठिकाणी मर्यादा येतात. त्यामुळं आपण आपल्या समाजाने व्यवसायांच्या माध्यमातून सक्षमीकरणाकडे वाटचाल करणे आणि नवीन व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला त्यातून बळ देण्याचं काम हे आपण केलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. अनेक उपक्रमांच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजनांच्या माध्यमातून आपण आपल्या सोबत जे आहेत, ज्यांच्यासाठी हे संमेलन आपण आयोजित केले त्या समाज बांधवांना बरोबर घेऊन त्यांना त्यातली दिशा दाखवून आपण खऱ्या अर्थानं आर्थिक सक्षमतेकडे वाटचाल केली पाहिजे असं माझं मत या निमित्ताने व्यक्त करतो. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, परंतु निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये जेव्हा यावर आपला कृती कार्यक्रम आखला जाईल त्यावेळेला निश्चितपणानं आपल्या समाजातले जे लोक काम करतात, काही नावं मी इथं घेतली की जे आपल्या आयुष्यातले अनेक वेळ पैसा खर्च करून आपल्या समाजाच्या संघटनेला बांधणीसाठी वेळ देतात, महत्त्व देतात, त्यांचा जो काही त्यांचा त्या ठिकाणी त्यांचं जे सहकार्य असतं त्यांच्या माध्यमातून नव्या जोमाने इथून पुढच्या काळामध्ये ही संघटना हे आपलं समाजकार्य असंच पुढे नेतील असं शुभेच्छा देतो. इथल्या आयोजन समितीने खूप चांगला प्रयत्न या संमेलनाच्या माध्यमातून केला. अतिशय सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केली. मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.